मतदारांना जो पैसे वाटण्याचा प्रयत्न झाला त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावेळी आमचे शिवसेनेच्या महिला पदाधिकारी किंवा सर्व पुरुष पदाधिकारी ते त्या ठिकाणी याबाबतची माहिती घेण्याकरता त्या ठिकाणी गेले असता तिथल्या लोकांनी, त्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आमच्या महिलांचा त्या ठिकाणी अपमान केला, त्यांना शिवेगाळ केली आणि याबाबतची लेखी तक्रार ही पोलीस स्टेशनला आमच्या पदाधिकाऱ्यांनी, महिला भगिनींनी त्या निमित्तानं दिलेली होती. पण गेली ही घटना घडून तीन ते चार दिवस उलटून गेले, अद्याप कोणतीही कारवाई ही त्या ठिकाणी झालेली नाही. म्हणून ते विचारण्याकरता या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या तडवी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली आणि याबाबत या ठिकाणी न्याय मिळावा ही भूमिका आम्ही मांडलेली आहे. खरं तर माझ्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, महिला पदाधिकाऱ्यांचा हा अपमान त्या निमित्तानं झाला आणि दुसरीकडे जो पैसे वाटपाचा जो प्रकार झालेला आहे, मतदानांना जे आमिष दगडी केली आणि त्या संपूर्ण व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं पैसे वाटले गेले, मतदारांचा काय दर ठरवला गेला हे ते सगळ्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी आहे आणि कोणाला मत घालावं पैसे दिल्यानंतर हे पण त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगानं, पोलीस यंत्रणेने किंवा जे संबंधित जबाबदार लोक आहेत यांनी त्याच्या त्या सगळ्या व्हिडिओचा पूर्ण तपास करावा, जे संबंधित आहेत, दोषी आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी कारवाई करावी ही शिवसेनेची भूमिका या निमित्तानं आहे. आणि जो माझ्या महिलांचा, पदाधिकाऱ्यांचा जो अपमान झालेला आहे त्या संदर्भामध्ये ठोस कायदेशीर कारवाई किंवा कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत त्या ठिकाणी निर्णय पोलीस यंत्रणेनं करावा ही आमची त्या ठिकाणी भूमिका.